बल्लारपूर मतदारसंघातून डॉक्टर अभिलाषा गावतुरे या अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवित आहेत. डॉक्टर गावतुरे यांची मतदारसंघामध्ये दिवसेंदिवस लोकप्रियता वाढत असून त्यांना समाजातील सर्व स्तरातून, विशेषतः युवा, शेतकरी, शेतमजूर, दलित, आदिवासी, ओबीसी, महिला, डॉक्टर, वकील तथा पुरोगामी विचारवंतांचा जोरदार पाठिंबा मिळत आहे. एक महिला कणखर नेतृत्व म्हणून त्या पुढे येत आहे. त्यामुळे आपला पराभव होते की काय या धास्तीमुळे त्यांचे विरोधक नीच स्तरावर जाऊन प्रचार करीत आहेत. कुठे त्यांच्या लावलेल्या बॅनरवर शेणफेक करण्यात आली तर कुठे त्यांचे बॅनर फाडून त्यांचा अपमान करण्यात आला आहे.
क्षेत्रातील शेतकरी, कष्टकरी, कामकरी, शेतमजूर, महिला, विद्यार्थी, कर्मचारी या सगळ्यांसाठी उभी आहे. अतिशय झंझावाती प्रचार सुरू झालेला आहे. संपूर्ण जनतेचा आशीर्वाद मला मिळतो आहे आणि अशातच विरोधकांना पराभवाची चिन्ह दिसू लागली आहे. त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि माझं खच्चीकरण करण्यासाठी माझ्या प्रतिमे चिखलफेक करण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे. परवा त्यांनी आमच्या सी टी पी एसला बॅनर फाडले आणि काल पळसगाव येथे माझ्या बॅनरवर शेण फेकले. अतिशय निंदनीय कृत्य त्यांच्याकडनं होत आहे आणि हे जे महिला विरोधी आहेत, बहुजन विरोधी आहेत, त्यांना त्यांची जागा दाखवणारच आहेत आणि त्यांना धडा शिकवणारच आहेत. पण मी सुद्धा या घटनेचा पुन्हा एकदा निषेध करते.